मित्रांनो नमस्कार. आज आपण इथं अ, मालेगाव येथे अ, खूप मोठा एक गीर गायचा प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टला इथं भेट द्यायला आहे. तर अ, तुम्ही गोठा बघू शकता, मुक्त संचार अ, गोठा आहे. अ, मध्ये मोठे मोठे टँक आहेत ठराविक अंतरावर, ज्यामध्ये जनावरांना चोवीस तास कधी पाणी पिऊ शकतात त्याची सोय आहे. त्यानंतर अ, अशा पद्धतीनं दावणी आहेत आणि या गोट्याचे व्यवस्थापन करणारे हे अ, काका आहेत. तर खूप चांगला गो गोटे, असे मोठे चार गोटे आहेत. त्यानंतर मगाशी आपण एका व्हिडिओत दाखवले की स्क्वेअर म्हणजे अ, गोल गोल एक स्ट्रक्चर त्यांनी बनवलं आहे, ज्यामध्ये मध्ये त्याची पिल्ली सोडलीत आणि गोलाकार पद्धतीनं पण तिथं त्यांनी त्याचं व्यवस्थापन खूप चांगल्या पद्धतीनं केलं आहे, ज्या ठिकाणी त्यांना अ, जागेला पाणी आणि चारा मिळतो. तर गीर गाईचं तूप यांनी सांगितले की चार हजार रुपये किलोप्रमाणे याची अ, विक्री होते. धन्यवाद.